नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो तो प्रवीण भाऊच्या प्लॉटवरती. त्यांनी आपल्या Pasura कंपनीचं Shaktimaan हे प्रोडक्ट वापरलं होतं, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना त्यांचे रिपोर्ट कसे आले. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आपण आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव प्रवीण आत्माराम बरकुल, राहणार सोमठाणा.
आणि मोबाईल नंबर भाऊ?
मोबाईल नंबर 8308206440.
बरं, आपण आपल्या प्लॉटसाठी Shaktimaan हे वापरलं होतं प्रोडक्ट, समजा ड्रिचिंगमधून याच्यात ड्रिपमधून, तर याचे रिपोर्ट तुम्हाला कसे जाणवले?
हां, आपला जो टोमॅटो होता त्या टोमॅटोमध्ये आपले फुटवे पूर्णपणे स्टॉप झाले होते.
हं, हं. हां हां
पूर्णपणे स्टॉप झाल्यामुळं आपण Pasura कंपनीचं जे आहे Shaktimaan, ते Shaktimaan जे आहे ते आपण या ठिकाणी 5 लिटरची कॅन घेऊन आपण 3 दिवसाच्या गॅपमध्ये 2.5-2.5 लिटर करून 2 वेळेस आपण त्याची ड्रीपमधून सोडणी केली होती.
हां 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 हां
त्याच्यामुळे आपल्या प्लॉटवर पूर्णपणे फुटव्याची वाढ झाली, व्यवस्थित सारखेपणा आला, कळ्यात वाढ झाली आणि आपले जे टोमॅटोची फुगवणीचा प्रकार होता तोही थोडासा वाढला.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्याचे रिझल्ट एकदम चांगले वाटले आपल्याला.
बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगणार की प्रोडक्ट कसं आहे?
इतर शेतकऱ्यांना हे सांगू शकतो आपण की चांगलं प्रोडक्ट आहे, यानं आपलं जे होणारं नुकसान जे आहे ते आपल्याकडून टाळता येऊ शकतं.
हां हां हां. बरं बरं, तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी भाऊ?
हो, समाधानी आहोत.
बरं बरं बरं, धन्यवाद भाऊ. मग हा.
धन्यवाद.
हो.